प्रसाद विश्वनाथ सावंत यांचा एकोणपन्नासावा जन्मदिवस मित्रमंडळींसह जल्लोषात साजरा. माथेरान नगरपरिषदेचे नगरसेवक तथा बांधकाम सभापती समाजकार्याची आवड सढळ हस्ते समस्यांवर तत्पर तोडगा काढून मोलाचे सहकार्य, क्रिकेट खेळाची नितांत आवड व हॉटेल व्यावसायिक म्हणून ज्यांनी खूप कमी वेळात आपले नावलौकिक केले असे सर्व माथेरानकरांचे प्रिय मित्र प्रसाद सावंत यांचा जन्मदिवस हॉटेल मधुमालती येथे रत्नदीप प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली जल्लोषात साजरा झाला असून जन्मदिनानिमित्त प्रसाद सावंत यांना कर्जत तालुक्यातील त्यांचे चाहते शुभेच्छा देण्यासाठी हजर होते. आपल्या जीवनामध्ये अतिशय सुख दुःख चढ उतार पाहिलेले प्रसाद सावंत यांना भ्रमणध्वनी मार्फत व प्रत्यक्ष व संदेश शुभेच्छांचा वर्षाव पाहता जन्मदिनाचा केक कापताना स्वतः प्रसाद सावंत भावूक झाल्याचे दिसून आले. राजकीय स्तरावरील मतभेद असणारे शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी व प्रसाद सावंत यांचे मतभेद संपल्याचे असल्याचे या जन्मदिनाच्या निमित्ताने एकमेकांच्या भेटीने संपले असल्याचे दिसून आले व मनोमिलन झाल्याचे वातावरण पाहावयास मिळाले. प्रसाद सावंत व चंद्रकांत चौधरी सह सर्व हित हितचिंतकांनी एकत्र भोजनाचा आस्वाद घेतला. राजकीय विषयावर काही साधक बाधक.
सकारात्मक चर्चाही या निमित्ताने झाली असून निर्णय मात्र गुलदस्त्यातच असल्याचे लक्षण दिसत आहे. जन्मदिनाच्या समारंभाला आलेल्या त्यांच्या चाहत्यांनी गरबा नृत्य करून जन्मदिनाचा सोहळा आनंदाने व्यक्त केला. या जन्मदिनानिमित्त त्यांच्या हितचिंतकांनी टिपलेली चित्रफीत व चित्रीकरण. चंद्रकांत काळे, चौफेर वार्ता, रायगड, माथेरान.
एवढं तुम्ही सगळ्यांनी केलं अरेंज. या या लवकर इकडे बंड्यावर तुम्ही इकडे या.
चला. हो या राजे या. हो राजे कुठे? ए भाऊ ना इकडे. ए भाऊ इकडे इकडे. या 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 चला.
तुम्ही शिकल बाहेर.
ते मोबाईल दे इकडे. अच्छा असं आहे का?
हा, इकडं.
हे बरोबर आहे.
Thank you.
या चालेल.
आलं का
नाही कापत नाही.
तो फोटोग्राफर? आपला निमेश फोटोग्राफर आहे आपला एक नंबर. Thank you.